नमस्कार विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण शिक्षक भरतीची पहिली यादी लागलेली आहे आणि त्याची नियुक्तीची प्रोसेस देखील आता अतिशय जलद गतीने सुरू आहे. पण मॅक्झिमम विद्यार्थी जे आहेत ते सेकंड लिस्ट कधी लागेल याच्या प्रतीक्षेत आहेत, सेकंड राऊंड कधी होणार आहे याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची जी काही अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचसोबत जी काही पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची शिक्षक भरतीबाबत सूचना देखील आलेली आहे, त्या सूचना संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. तर विद्यार्थी व्हिडिओ मित्र हो, आजचा सेशन हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. लास्टपर्यंत व्हिडिओ पहा. पहिल्यांदा जर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट केला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्सिमम टेटधारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट वेळेत आपण ऑथेंटिक पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा सतत प्रयत्न करत असतो. जोपर्यंत तुमची शिक्षक भरती कंप्लीट होत नाही, जोपर्यंत तुमची नियुक्ती होत नाही, जोपर्यंत तुम्हाला तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होत नाही, तोपर्यंत शिक्षक भरतीच्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणे हा आपला या चॅनलचा माध्यम चॅनलचा एकमेव उद्देश असणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, जास्त व्हिडिओ न लांबवता चला सुरू करूया आजच्या सेशनला. तर विद्यार्थी मित्रो, मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी मला प्रश्न विचारले, सर सेकंड लिस्ट आता कधी लागणार आहे याच्या संदर्भात थोडं काही बोला. त्यासोबत नववी बारावीचा जो विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूची जी काही यादी लागणार आहे ती नेमकी कधी लागणार आहे आणि कट ऑफबद्दल देखील बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कमेंट्स केले की आता सेकंड लिस्टचा जो आहे राऊंड त्याचा नेमका कट ऑफ का कशा पद्धतीने असणार आहे. तर या सर्व संदर्भात इन शॉर्टमध्ये आपण महत्त्वाच्या बाबीवरती डिस्कशन करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम पहा, फर्स्ट लिस्ट लागलेली आहे आणि त्याचं जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणचं कंप्लीट होत आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर लगेचच त्यांना नियुक्ती मिळेल आणि लगेचच ते शिक्षक म्हणून रुजू होतील. आता प्रश्न आहे, ज्या विद्यार्थ्यांचं एक दोन मार्कांनी शिक्षक भरती हुकलेली आहे आणि ज्यांचं पहिल्या यादीमध्ये स्थान मिळालेलं नाही आहे, ज्यांना ज्यांचं पहिल्या राऊंडमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, असे विद्यार्थी सध्याला नाराज आहेत की लिस्ट कधी लागणार आहे, की आमचं सेकंड राऊंडमध्ये आम्हाला संधी मिळेल की नाही, किंवा आमचा कट ऑफ कितीपर्यंत येईल, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे जो काही कट ऑफ आहे एक दोन मार्कांनी थांबलेला आहे. तर निश्चितच अशा विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट सेकंड राऊंडमध्ये भरती मिळणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा प्रोसेस प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलेला आहे की विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यूची दोन्ही यादी एकसाथ लागेल की काय त्याला काही काळ लागणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू ऑलमोस्ट जी काही आता आचारसंहिता आहे इलेक्शनच्या अगोदरच ह्या सगळ्या प्रोसेस कंप्लीट होण्याचं आता सध्याला आपल्याला चित्र दिसत आहे, कारण आयुक्तांनी ऑलरेडी क्लिअर केलेलं आहे की प्रोसेस जी आहे ती अतिशय फास्ट वेगाने चालू आहे.
पवित्र पोर्टलवरती जी काही शिक्षक भरतीचं कामकाज आहे ते अतिशय वेगाने चालू आहे आणि अतिशय पारदर्शकरित्या भरती प्रोसेस आता पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. ऑलमोस्ट आता अकरा हजार पंच्याऐंशीच्या ज्या काही जागा होत्या त्या आता फिलअप होतील, पण राहिलेल्या उर्वरित ज्या काही अकरा हजार जागा आहेत, दहा हजार जागा आहेत ते देखील विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यू पाच हजार पाच हजार अशा काही जागा असतील त्या कंप्लीट होतील. आणि ज्या काही समांतर आरक्षणाच्या जागा होत्या, बरेच फर्स्ट राऊंडमध्ये बरेच विद्यार्थी हे ॲबसेंट होते, बरेच विद्यार्थी ज्यांचं काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून काही विद्यार्थी बाद झालेले असतील, त्यांचं कन्व्हर्जनचा जो राऊंड असणार आहे म्हणजे तो सेकंड राऊंड याच्यामध्येच ते कन्वर्ट होऊन तुमची सेकंड यादी लागेल. आणि याच्यामध्ये पहा मॅक्झिमम जे काही आपले टेटधारक आहेत ज्यांचं एक दोन मार्कापासून संधी त्यांना मिळालेली हुकलेली आहे, त्यांचा शिक्षक भरतीचं जे काही चान्स होता तो हुकलेला आहे, ते हंड्रेड पर्सेंट आता पूर्ण होईल. कारण बरेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाद झालेले आहेत, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नसल्यामुळे ते बाहेर पडलेले किंवा काही विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचले देखील नाहीत, काही विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला देखील गेलेले नाहीत. असं आपल्याला बऱ्याच बऱ्याच ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या याच्याकडून समजलेल्या आहेत. तर बघा बरेच विद्यार्थी आता सध्याला त्यांना कन्फ्युजन कशाचं आहे की आपल्याला जो कट ऑफ आहे तो कमी लागेल की जास्त लागेल. बघा आता फर्स्ट राऊंडमधले बरेच विद्यार्थी जे आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाद झालेले आहेत. तर हंड्रेड पर्सेंट विद्यार्थी मित्रो तुमचा जो कट ऑफ असणार आहे शंभर टक्के कमी लागणार आहे फर्स्ट राऊंडपेक्षा, तर तो ऑलमोस्ट कमी लागेल, याच्यामध्ये तर काही शंकाच नाही. पण ज्या विद्यार्थ्यांचं चार पाच मार्कांनी दहा मार्कापर्यंत ज्यांचं भरती हुकलेली आहे फर्स्ट राऊंडमध्ये, शंभर टक्के त्यांना सेकंड राऊंडमध्ये चान्स मिळण्याचे होप्स आहेत. ओके, तर ज्या काही रिझर्वेशनच्या जागा आहेत, समांतर आरक्षण जागा आहेत, त्या आता कन्व्हर्जनची प्रोसेस चालू आहे. आता अतिशय फास्ट वेगाने ती प्रोसेस कंप्लीट होताना आपल्याला दिसत आहे आणि ऑलरेडी पवित्र पोर्टलवरती याच्याबाबत देखील सूचना आलेल्या आहेत. जे काही कन्व्हर्जन सेकंड राऊंड असणार आहे त्याची यादी सर्वसाधारण बघा बरेच विद्यार्थ्यांना याच्यावरती डाऊट होता, ती यादी सर्वसाधारण आपल्याला इलेक्शनच्या अगोदर म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर लागण्याची शक्यता आहे, मॅक्झिमम लागणारच आहे. आणि त्यानंतर नववी ते बारावी जे काही विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूची देखील प्रोसेस आहे ती देखील विथ इंटरव्ह्यूची देखील न इलेक्शनच्या अगोदरच यादी लागणार आहे. म्हणजे दोन्ही याद्या एक एकसाथ लागणार आहेत. म्हणजे मॅक्झिमम जे काही आपल्या जागा आता शिल्लक आहे दहा हजार ते ऑलमोस्ट आता कंप्लीट होतील. म्हणजे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी भरती झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अकरा हजार पंच्याऐंशी जागा आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास दहा हजार जागा, म्हणजे मॅक्झिमम विद्यार्थ्यांना इथं संधी मिळणार आहे. आणि कट ऑफबद्दल बोलायचं झालं विथ इंटरव्ह्यू मध्ये बघा नववी ते बारावीसाठी ज्या काही आता एकाच दहा रेशो असल्यामुळे मॅक्झिमम जो कट ऑफ आहे तो खूप कमी लागणार आहे. ओके, म्हणजे साठ सत्तरवाले देखील विद्यार्थी ते लागून जातील जर त्यांचं डेमो व्यवस्थित राहिला, त्यांची इंटरव्ह्यू प्रोसेस कंप्लीट व्यवस्थित केली त्यांनी, टेक्निकल जे काही त्यांचे जे जे काही त्यांना प्रश्न विचारतील ते जर व्यवस्थित त्यांनी आन्सर केलं तर शंभर टक्के त्यांचा सेकंड राऊंडमध्ये जे काही विथ इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होईल आणि शंभर टक्के त्यांची देखील याच्यामध्ये निवड होण्याची दाट शक्यता आहे. आणि अजून एक महत्त्वाची पवित्र पोर्टलवरती एक सूचना देखील आलेली आहे, ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. महत्त्वाचे बघा, शिक्षक पदभरतीबाबत एक महत्त्वाचं प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. शिक्षक पदभरतीबाबत एक प्रसिद्ध पत्रक आहे. दोन हजार सतराचं ते काही वाचत नाही म्हणतं, कारण आपण दोन हजार बावीसचं पाहतो आता. जे काही विद्यार्थ्यांनी तक्रार निवारण तक्रार केली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांचा कमी मार्क्स जास्तवाले विद्यार्थी जे आहेत ते लागले नाहीत, कमीवाले लागले किंवा ज्यांचं काही इश्यू होता, बरेच विद्यार्थी जे काही आता मराठी माध्यमचे आहेत किंवा इंग्रजी माध्यम आहेत असे विद्यार्थ्यांना उर्दू माध्यमावरती लागलेलं आहे. काही विद्यार्थी इंग्रजी माध्यमाचे असून त्यांना असं मराठी माध्यमामध्ये लागलेलं आहे. ब असे बरेच काही इश्यू होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या तक्रारी देखील पवित्र पोर्टलवरती मेलद्वारे कळवण्यात आलं होतं. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची त्याबाबत सूचना आहे बघा. तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते महत्त्वाचं याच्यामध्ये बघा. त्यामध्ये उचित निर्णय घेऊन संबंधितांना कळवले जाईल. बघा, ज्यांनी ज्यांनी मेल केलेला आहे त्यांना त्याच्याबद्दलचं जे काही तुमची तक्रार असेल ते तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पाठवतील. प्राप्त ईमेलवर जलद कार्यवाही होण्याची होण्याच्या दृष्टीने पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. बघा, तर तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे विहित नमुन्यात तक्रार करण्यासाठी यापुढे Pavitra two thousand twenty two G R C C at the rate Gmail dot com या ईमेल ॲड्रेसचा वापर करावा. नवीन ईमेल त्यांनी दिलेला आहे ते तोच तुम्ही ईमेल वापरू शकता. या ईमेल ॲड्रेसवर विहित नमुन्यातील अर्ज व त्याला व्यवस्थितरित्या स्कॅन केलेले पुरावे जोडले असतील तर त्यावर निय नियमाप्रमाणे कार्यवाही करून संबंधितांना सॉरी संबंधितांना कळवले जाईल. या ईमेलवर <clears throat> email ॲड्रेसवर कोणतेही ईमेल पाठवू नयेत. वापस जर तुम्ही एखादा पहिल्यांदा ईमेल केला असेल तर रिपीट सेम ईमेल करू नका, कारण बऱ्याचदा मॅक्झिमम ईमेल त्याच्यावरती येतात, मग बरेच जेन्युन जे काही मेल असतील ते निग्लेक्ट होऊ शकतात. त्यामुळे एकदाच तुम्ही मेल करा आणि शंभर टक्के तुम्हाला त्याचं ॲन्सर हे त्या टेक्निकल जी काही टीम असणार आहे पवित्र पोर्टलवरती त्यांच्याकडून मिळून जाणार आहे. ज्यांनी यापूर्वी अर्ज सादर केलेले आहेत त्यांनी पुन्हा Pavitra two thousand twenty two G R C C at the rate Gmail dot com या ईमेलवर पाठवू नयेत. ओके, म्हणजे डबल तुम्हाला ईमेल पाठवायचा नाही आहे, पूर्वी पाठवलेले अर्ज विचारात घेतले जाणार आहेत. ओके, भरतीविषय बाबीसंदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणताही संदेश पाठवू नयेत. म्हणजे मोबाईलवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती कोणतेही मेसेजेस त्यांना पाठवायचे नाहीत, त्याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कांसाठी केवळ वर नमूद केलेली कार्यपद्धती अनुसरावी. ओके, पवित्र पोर्टलवरती दोन हजार बावीसचे नियमित कामकाज आता सध्याला अतिशय वेगाने सुरू असून संपूर्ण भरती प्रक्रिया न्यायोचित, नियमबद्ध व पारदर्शीपणे सुरू आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये जी काही आजची सूचना आहे त्याच्यामध्ये आलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्र हो, न्यूज बुलेटिनवरती एक महत्त्वाची अपडेट आहे. जी काही आता प्रोसेस चालू आहे ती अतिशय पारदर्शकरित्या चालू आहे. याच्यामध्ये कुठलाही मानवी हस्तक्षेप नसणार आहे. त्यामुळे जे काही मेरिटचे विद्यार्थी असणार आहेत, ज्यांचं खरंच जे काही टॅलेंटेड विद्यार्थी आहेत त्यांचा शंभर टक्के त्यांच्या गुणवत्तेवरती त्यांना सिलेक्शन होईल. अशा विद्यार्थ्यांना आता कुठल्याही पद्धतीच्या याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अशा तक्रारी होत्या की कमी स्को स्कोरवाले लागणार आणि आम्हाला संधी मिळणार नाही, याच्यामध्ये काही गडबड करतील का? तर याच्यासाठी पवित्र पोर्टलवरती पूर्णपणे जे काही जे काही टेक्निकल टीम आहे त्यांची पूर्णपणे व्यवस्थितरित्या ते हँडल करत आहेत. कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये घोटाळे होणार नाहीत. ओके, ऑलरेडी आयुक्तांनी देखील याच्यावरती पूर्णपणे त्यांची नजर आहे, त्यांची टीमची नजर आहे, कशा पद्धतीनं शिक्षक भरती सक्सेसफुली रन केली जाईल, कशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांना योग्य न्याय दिला जाईल, जे काही कॅटेगरी वाईजच्या जे काही कन्व्हर्जनच्या जागा आहेत ते व्यवस्थितरित्या ते सध्याला हँडल करत आहेत आणि त्या प्रोसेस पूर्णपणे व्यवस्थितरित्या कन्व्हर्जन करून सेकंड राऊंडमध्ये ते लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्त याच्यामध्ये टेन्शन न घेता, जास्त पॅनिक न होता बी पॉझिटिव्ह राहा, होप्स ठेवा. जर तुम्हाला स्कोअर चांगला आहे तर शंभर टक्के तुमची सेकंड राऊंडमध्ये संधी मिळणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शिक्षक भरतीच्या सर्व अपडेट आपण तुम्हाला वेळेत पोहोचत राहतो आणि जास्तीत जास्त टेट धारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट्स आपण तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.